रांधा वाढा उष्टी काढा करत लेकरांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ती दिवसरात्र राबते, पण तिला वाटतं काय? चला तर मग जाणून घेऊया तिच्या मनातलं फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार, मी शुभम पेडमकर आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट, न्यायसंस्थेचा आरसा. महाराष्ट्रात न्याय मिळवण्याची वाट पाहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. मागील 3 वर्षांपासून प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांची संख्या चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे. न्यायदेवतेच्या मंदिरात उशीर म्हणजे अन्याय ही म्हण खऱ्या अर्थानं साकारत आहे. आकडेवारी सांगते की केवळ खटलेच नाही तर संपूर्ण यंत्रणा धीम्या गतीने चालत आहे. आकडेवारीनुसार 2023 अखेरीस महाराष्ट्रात 35 लाखहून अधिक खटले प्रलंबित होते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी खटल्यांचा समावेश आहे. तर बॉम्बे उच्च न्यायालयात एकट्या 7.12 लाख प्रलंबित खटल्यांपैकी 1.16 लाख गुन्हेगारी खटले आहेत. तसेच ठाणे जिल्हा न्यायालयात मार्च 2024 पर्यंत 4.48 लाख प्रलंबित खटल्यांपैकी 3.36 लाख गुन्हेगारी खटले आहेत. त्याचबरोबर राज्यातील फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये 1.63 लाख खटले प्रलंबित आहेत. हे न्यायालयाला झपाट्याने चालणारे कोर्टाचं जेव्हा संत पडतात तेव्हा संकट गंभीर होते. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील 435 आमदार खासदारांवर गुन्हेगारी प्रलंबित खटले आहेत. ज्यांच्याकडून कायद्याची रक्षणाची अपेक्षा असते त्यांच्यावरच कायद्याचे उल्लंघनाचे आरोप प्रलंबित आहेत. प्रश्न फक्त संख्यांचा नाही तर प्रणालीमध्ये अडथळ्यांचा आहे. राज्यातील विविध जिल्हा न्यायालयामध्ये 40 ते 50 न्यायाधीशांच्या जागा रिकाम्या आहेत. खटल्यांची संख्या वाढते आहे, पण न्यायाधीशांची क्षमता, कोर्टाची पायाभूत सुविधा, तांत्रिक यंत्रणा आणि कर्मचारी संख्या वाढत नाही. निकालाच्या प्रतीक्षेत अनेक आरोपी वर्षानुवर्ष तुरुंगातच अडकून राहतात. ज्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला नाही त्यांनाही शिक्षा भोगावी लागते. यावर शासनानं आणि न्यायालयीन यंत्रणेने काय पावलं उचलणं अपेक्षित आहे, चला पाहूया. पहिलं म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टाची संख्या वाढवण्याचा विचार करावा. दुसरं म्हणजे 9 नवीन कारागृहांच्या उभारणीचे नियोजन करावे. तिसरं म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया डिजिटल करण्यासाठी प्रयत्नशील असावे. मंडळी, हे फक्त आकडे नाहीत, ही हजारो कुटुंबांची, लाखो लोकांची न्यायाची प्रतीक्षा आहे. एक लोकशाही राष्ट्र म्हणून हे चित्र चिंताजनक आहे, कारण न्याय दिला जात नाही तर तो लवकर दिला जावा ही लोकशाहीची मूलभूत गरज आहे. आजचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुर्तास वेळ झालेली आहे इथे थांबण्याची. पहाजागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.